कुणाला धमक्या देताय तुम्हाला? आणि आम्ही त्यांच्यासारखे भित्रट नाही आहोत. आम्ही नाही घाबरत ईडी बीडीला. क्या कर लेगा ईडी सीबीआय? कुणाला भीती दाखवतात? नेते कोणी बनवले ते काय वरून नाही पडलेले. आपलं भाग्य की आपण त्यांना नेते समजत होतो आणि आपल्याला वाटत होतं लोक त्यांच्या मागे, हा आपला गैरसमज होता. कोण म्हणते अरे घाबरून घाबरून जगण्यात काय आयुष्य घालवायचे, बाकी कुछ भी करेंगे, चाकरी नाही करेंगे किसके घर. काय करायचे ते मोठे महाल जर जाऊन मुजरेच करायचे आहेत. आणि अशी सत्तेत असलेली व्यक्ती म्हणते की माझा बाप सागरमध्ये, हे सुसंस्कृत मराठीपण आहे, ह्याला तुम्ही मतदान करणार आहात.
चिंचवड येथे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा मेळावा पार पडला. या मेळाव्याला सुप्रिया सुळे व समरजित घाटगे उपस्थित होते. या मेळाव्यात सुप्रिया सुळे यांनी तुफान फटकेबाजी करत पुन्हा एकदा अजित पवारांचा चांगला समाचार घेतला. तसंच नितेश राणेवर देखील जोरदार हल्लाबोल केला. अजूनही आम्हाला धमक्या देतात, अरे पण आम्ही घाबरणारे नाही. ईडी लावा, सीबीआय लावा, तुमच्यासारखे आम्ही घाबरणारे नाही. याद राखा, आम्ही काहीही करू पण तुमच्यासारखी चाकरी कधीच करणार नाही. काय फायदा गद्दारी करून जर मुजरेच करायचे असेल तर. हे म्हणतायत यांच्यासोबत नेते गेले, अरे काय नेते बिते गेले नाही, नेते घडवणारे इथेच आहे, असं म्हणत सुप्रिया सुळेंनी अजित पवारांचा चांगला समाचार घेतला.
पक्ष फोडणे, घरं फोडणे, सत्तेत येणं आणि मग पुढचं तुम्हाला माहिती आहे, मला काय सांगायची गरज नाहीये. एवढ्यापर्यंतच राजकारण सीमित झालं. हे राजकारणच नाहीये. सत्ता ही काय असते? सत्ता हे एक माध्यम आहे, तुमच्या आयुष्यात एक चांगलं बनवण्यासाठीचं साधन आहे, माध्यम आहे. आणि ते माध्यम फक्त रस्ते बांधून होत नाही, त्याच्यात सामाजिक परिवर्तनही झालं पाहिजे. आणि त्या सामाजिक परिवर्तनात पुरुषांच्या बरोबरीने महिलांनाही समान अधिकार मिळाले पाहिजेत. हा बदलाव आपल्याला करायचा. आणि म्हणून माझ्या खूप अपेक्षा आहेत समरजित घाटगेंकडून. मगाशी कोणीतरी म्हणलं की आमदारच होणार, मंत्री, अरे लाल दिवा तर ह्या मतदारसंघाला अनेक वर्ष आदरणीय पवार साहेबांनी दिलालाच आहे. माझं म्हणणं आहे पुढची क्रांती मागा. लाल दिवा येऊन काय क्रांती झाली आता मी त्याच्यात, माझं म्हणणं आहे एकदा आपण एकाच्या बरोबर ताटात जेवलं असला तर ते ऋण आयुष्यभर विसरायचे नाहीत. तो माणूस आपल्या बरोबर असू दे किंवा नसू दे, आपल्या सुखदुःखात कधीतरी तो माणूस होता ना, मग आपण कशाला उणी दुणी काढत बसायची. जो कल हुआ मैं नहीं बदल सकती, लेकिन मेरा कल, माझा उद्या जो आहे तुम्ही नक्की बदल. खूप विनम्रपणे आणि खूप गांभीर्याने मी हे बोलते. हा ही माझी टीका नाही कुणावर, कारण का मला त्या चिखलात पडायचंच नाहीये. पण जेव्हा लोकप्रतिनिधी म्हणतात की माझा बाप सागरमध्ये बसलाय, काय करायचं ते करून बघा, या राज्यातल्या पोलिसाबद्दल मला सार्थ अभिमान आहे. मी जेव्हा बाहेर जाते, माझी मुलं बाहेर जातात, तेव्हा मला विश्वास असतो की या राज्याचे जे पोलीस आहेत ते चांगलं काम करतात, तुम्ही सगळे सुरक्षित आहात. आणि अशी सत्तेत असलेली व्यक्ती म्हणते की माझा बाप सागरमध्ये, एक तर वडिलांना बाप म्हणता कशाला तुम्ही? आणि भाषणामध्ये सागर, हे सुसंस्कृत मराठीपण आहे, ह्याला तुम्ही मतदान करणार आहात. खूप गांभीर्याने विचार करा या सगळ्या गोष्टीचा. आज समाजामध्ये तेढ वाढवणारी भाषणं करतात आणि म्हणतात एक दिवस पोलिसांना घरी पाठवा बघतो. हे कोण सांगणार आहे एक दिवस पोलिसांना? हा देश अदृश्य शक्तीच्या मनमानीनी चालत नाही. हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालतो. कुणाला धमक्या देताय तुम्हाला? आणि आम्ही त्यांच्यासारखे भित्रक नाही आहोत. अहो, डोळ्यात एखादा व्यक्ती बोला ना टच डोळ्यात अश्रू आणणारे आम्ही महिला आहोत. पण जेव्हा आमच्यावर घात होतो ना तेव्हा ते अश्रू बाजूला ठेवून पदर खोचून लढायची ताकद या महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेमध्ये आहे. अहो, कशाला तुमच्या कागलमध्ये पण आहे. जेव्हा ईडी आली होती ना तेव्हा घरातले पुरुष मागे बसले होते, महिला बाहेर येऊन बोलली होती माझ्या घरात घुसू देणार नाही. मी टीव्हीवर पाहिलेली घटना आहे की माझ्या मुलांचं दूध आलं नाहीये, तुम्ही आला ईडी बाहेर थांबा, आधी दूधवाला येईल, आमच्या मुलांची पोटं भरेल, नातवंडाची पोटं भरेल आणि मगच ईडी आत येईल. याला महिला म्हणतात. ही आमच्या ताकद आहे. आम्ही नाही घाबरत ईडी बीडीला. क्या कर लेगा ईडी सीबीआय? कुणाला भीती दाखवतात? आम्ही कधी काही केलंच नाही, त्याच्यामुळे आम्हाला भीतीच नाही. आणि भीती दाखवली तर कर लेंगे ना, लढ लेंगे ना. म्हणून सांगते, हा देश संविधानाने चालतो. हे सगळं जे आता भीती दाखवायचं वातावरण झालं, माझ्या इलेक्शनमध्ये खूप झालं. तुझ्या आरक्षण टाकीन, हे करीन, ते करीन, मला इतिहासात जायचं नाही. पण एक सांगते, मगाच्या भाषणापासून एक एक भाषण लोक म्हणत होते आणि मी ऐकत होते आणि मला आश्चर्य वाटत होते. खरं मी हे बोलणार नव्हते आज, पण तुम्ही आधी माझ्या ही भाषणं केली म्हणून मला हे सांगायचं आहे तुम्हाला. तुमच्या सगळ्यांच्या भाषणात आलं की नेते गेले आणि कार्यकर्ते राहिले. हा तुमचा गैरसमज आहे. नेते कोणी बनवले ते काय वरून नाही पडलेले, या मायबाप जनतेने ठरवलं नेता कोण आहे, आपण नाही ठरवलं नेता कोण आहे. आणि महत्वाची गोष्ट सांगते, नुसते कार्यकर्ते नाही राहिले आपल्या बरोबर, या राज्यातली मायबाप जनता आपल्या बरोबर राहिले म्हणून 31 खासदार निवडून आले. त्यामुळे हे जे जुनं आपलं होतं ना, अरे नेत्याच्या मागे सगळे राहिले, भूल जाव, मी तर विसरून गेले. समरजीत, तुम्ही इच्छुक आहात, लढणार आहात, म्हणून तुम्हाला एक बहीण म्हणून एक सांगते, मी जे माझ्या इलेक्शनमध्ये शिकले, कारण माझ्या इलेक्शनमध्ये आमदार खासदार तर विरोधातच, जिल्हा परिषद सगळी विरोधात, सोसायटी विरोधात, दूध संघ विरोधात, बँक विरोधात, सत्तेत केंद्रात सत्ता केंद्र असलेली प्रत्येक संस्था माझ्या विरोधात होती. तुम्ही विचार करा, 1.5 लाख मतांनी मी आले आणि 1.5 लाख मतांनी आपला अमोलदादा आले. कुठे कोण बूथला होता का कुणाची गाडी तुम्ही मगाशी म्हणला. त्यामुळे राजकारण आणि समाज करायचं असेल मनापासून चांगल्या पद्धतीने तर मायबाप जनताच ही तुमची केंद्रबिंदू, तुमचा नेता आहे. नेत्यांच्या मागे पळणं बंद करा असं माझ्या सगळ्या, आणि अजिबात आज नंतर भाषण करू नका की नेते निघून गेले.
आपलं भाग्य की आपण त्यांना नेते समजत होतो आणि आपल्याला वाटत होतं लोक त्यांच्या मागे, हा आपला गैरसमज होता. आपला म्हणजे तुमचा नाही, आमचा, जे आम्ही स्टेजवर बसलो. कारण का लोक नेताला मोठंही बनवतात आणि त्याला घरी दाखवायचं काम ही मायबाप जनताच करते. त्यामुळे हा गैरसमजातून या इलेक्शनमधून मी बाहेर पडले. लीडरशिप म्हणजे नुसता सत्कार घेणं नाही, तुमच्या रोजच्या सुखदुःखात तुम्हाला दुःख झालं तर त्याला त्याची झळ बसली पाहिजे. असा राजा पाहिजे, असा नेता पाहिजे, असा लोकप्रतिनिधी पाहिजे. आणि तो लोकप्रतिनिधी जो स्वतःसाठी उभा राहू शकत नाही तो तुमच्यासाठी कधी उभा राहणार. त्याच्यामुळे अशाच व्यक्तीला निवडून द्या जो ताट मानेने मोडेल पण आयुष्यात वाकणार नाही. अशी लीडरशिप महाराष्ट्राला गरज आहे आणि ती समरजित घाटगेंकडे मी स्वतः पाहते. आणि नवीन पिढी आहे, अरे डरना मना आहे यार. कोण म्हणतं अरे घाबरून घाबरून जगण्यात काय आयुष्य घालवायचे, बाकी कुछ भी करेंगे, चाकरी नहीं करेंगे किसके घर में. छोट्या घरात राहू पण स्वाभिमानाने राहू. काय करायचे ते मोठे महाल जर जाऊन मुजरेच करायचे असते, नाही चलेगा. आणि ह्यालाच स्वाभिमानी मराठी म्हणतात. प्रत्येकाला आपल्या भाषेचा, आपल्या मी भारतीय आहे ह्याचा मला सार्थ अभिमान आहे, पण त्याच्याबरोबर मी मराठी असण्याचाही मला सार्थ अभिमान आहे. त्यामुळे ही आस्था, मराठी भाषा किती गोष्टी करण्यासारख्या आहेत. अहो भाग्य की तुम्ही कोल्हापूरचे लोकप्रतिनिधी होणार आहात. खरंच मला विश्वास आहे की लोक आणि सातत्य त्यांच्या कामात. म्हणजे मला आठवतंय सगळा पक्ष एक असतानाही अनेक वेळा त्यांनी मला बऱ्याच कथा त्या भागाच्या सांगितल्या, तर त्याच्यात मला नाही पडायचं. अयोग्य अयोग्य ते जे कोणी सरकार यंत्रणा असेल ते ठरवेल, अन्याय झाला का नाही ह्याच्यात मला पडायचंच नाही. पण एक नवीन पिढीचा, एक नवीन स्वप्न बघणारा माणूस आपल्याला पाहिजे. आणि समतेची भाषा, तुम्हाला शाहू महाराजांचा वारसा हा पुढे न्यावाच लागेल, ते विचार तुम्हाला पुढे न्यावी लागतील. त्यामुळे समरजित भाऊ तुमच्याकडून आमच्या फार अपेक्षा आहेत, माझ्या तर फारच आहेत. माझा विश्वास आहे की तुम्ही कष्ट करून या राज्याची लीडरशिपमध्ये काम कराल. म्हणजे 10 वर्षांनी जेव्हा परत तुमच्यासाठी मतं मागायला येऊ तेव्हा तुमच्याकडून आलं पाहिजे की समरजित घाटगेंना आम्ही लोकप्रतिनिधी केलं, एक दशक झालं आणि खरंच सामाजिक पण क्रांती झाली की ह्या कोल्हापूरचा जो इतिहास राहील त्याच्यात समरजित घाटगेंचं नाव हे मानाने सन्मानाने वरती एक कर्तृत्ववान लेख म्हणून दिला जाईल. पण त्यांच्यासाठी तुमची साथ तुम्ही द्या, एवढीच विनम्र विनंती. आपला ते आता म्हणतायत की मी सेवा बिवा करायला आलोय, मी पुढचं पाऊल जाऊन म्हणते ते काय बिचारे कॅन्डिडेट आहेत, पण मी तुमच्या सगळ्यांच्या समोर विनम्रपणे त्यांना एका विश्वासाच्या नात्याने संधी द्या, एवढीच विनम्र विनंती करते. आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण आमचं स्वागत केलं, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.